New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
बंद यंत्रमाग कारखान्याच्या दरवाजाचे कडी कोयंडा उचकटून चोरट्यांनी यंत्रमागासाठी लागणाऱ्या 1,20,000 किमतीचे 40 पार्ट लंपास केले. ही घटना इचलकरंजीतील शहापूर परिसरात घडली. या प्रकरणी नितीन हराळे यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. दरम्यान श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं होतं, मात्र श्वान परिसरातच घुटमळलं. इचलकरंजीतील शहापूर येथे धनगरमाळ परिसरात नितीन हराळे यांच्या मालकीचा बिरदेव टेक्स्टाईल आणि मंगराया टेक्स्टाईल नावाने यंत्रमाग कारखाना आहे. 18 जुलै ते 23 जुलै या कालावधीत हा कारखाना बंद होता. या दरम्यान चोरट्यांनी कारखान्याच्या पाठीमागील बाजूस असलेल्या लाकडी दरवाजाचे कडी कोयंडा उचकटून यंत्रमाग कारखान्यात लागणारे 1,20,000 रुपये किमतीचे 40 पार्ट चोरून नेले आहेत. या प्रकरणी नितीन हराळे यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. चोरीच्या पार्श्वभूमीवर श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं होतं, मात्र श्वान परिसरातच घुटमळलं.